आरक्षणासाठी मोबाईल टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन. बुलढाण्यातील बीएसएनएल टॉवरवर चढले दोन जण. आदिवासी कोळी महादेव समाजाला आरक्षण देण्याची मागणी. आदिवासी कोळी महादेव समाज बांधवाच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू असून काही आंदोलकांनी बाजूलाच असलेल्या बीएसएनएल टॉवरवर चढून आज सकाळी आंदोलनाला सुरुवात केली. थोड्या वेळापूर्वी दोन जणांनी टॉवरवर चढून कोळी महादेव समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आंदोलनाला सुरुवात केली आहे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही तर कुणाच्या बापाचं, अशा प्रकारच्या घोषणा हे आंदोलनकर्ते देत होते. पोलीसही घटनास्थळावर दाखल झाले असून आंदोलनकर्त्यांना खाली उतरवण्याचा प्रयत्न चालू आहे.
आदिवासी महादेव कोळी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे अन्नत्याग आंदोलन चालू केलं आहे. आज आठवा दिवस असून शासन प्रशासनानं कुठलीही दखल घेतलेली नाही. आमची प्रमुख मागणी आहे, आदिवासी महादेव कोळीला कोळी या नोंदीवरून सरसगट महादेव कोळीचे जात प्रमाणपत्र देण्यात यावे. आम्ही संविधानिक अधिकारानुसार आम्ही आरक्षण मागत आहोत. आमचं नवीन मागणी नसून जे घटनेमध्ये कलम 342नुसार आम्हाला आरक्षण आहे तेच आरक्षण आम्ही मागत आहोत. माननीय SDO साहेब, प्रांत अधिकारी बुलढाणा तसेच संपूर्ण जिल्ह्यामधील प्रांत अधिकारी हे हेतुपुरस्कार आमचे समाजाचे प्रस्ताव फेटाळून आमच्यावरती एक प्रकारचा अन्याय करत आहे. सदर आम्हाला जात प्रमाणपत्र तात्काळ देऊन आमची मागणी पूर्ण करावी, अन्यथा हे आंदोलन अत्यंत तीव्र स्वरूपाचं करण्यात येईल असा इशारा मी गंगाधर तायडे बुलढाणा इथून देत आहे.